चटपटीत चटाकेदार पाणीपुरी हा तर सर्वांनाच आवडणारा पदार्थ आहे, पण कमीत कमी सामानामध्ये आणि अगदी लवकर तयार होईल अशी घरगुती पाणीपुरी कशी करायची हेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी पुदिना, दोन ते तीन मिरच्या आणि एक छोटंसं आल्याचं तुकडं आणि कोथिंबीर आपल्याला ते सर्व मिश्रण मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक लोटा पाणी घालून पातळ करून ते एक मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरा, धनेची भुकटी, मीठ, चाट मसाला घालून आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडा पुन्हा पाणी टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे इथं तिखट पाणी आपला तयार झालेला आहे. आणि इथं मी आलूचा मसाला तयार करायसाठी दोन उकडलेले आलू, कांदा, सांबार, चवीनुसार मीठ, धने आणि जिऱ्याची भुकटी आणि चाट मसाला आणि यामध्ये मी विक्रेती आणलेल्या पुरी, ही सुकी पुरी आहे, तिला तेलामध्ये तळून आपल्याला घ्यायची आहे. अशा प्रकारे हिचा चुरा करून इथं मी टाकत आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक चम्मच तिखट केलेला पाणी घालून सर्व मिश्रण छान एक एकत्र करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं आपला आलूचा मसाला पण अगदी लवकर तयार झालेला आहे. अशाच प्रकारे इथं आपलं सर्व साहित्य तयार होऊन रेडी आहे. मस्त असा तिखट पाणी, आलूचा मसाला आणि तळून घेतलेल्या पुऱ्या आपल्या तयार झालेला आहे आणि पुरी मस्त टम्म फुगलेली आहे आणि मस्त खुसखुशीत पण झालेली आहे. अशा प्रकारे इथं आपल्याला आलूचा तयार केलेला मसाला पुरीमध्ये टाकायचं आणि त्यामध्ये एक चम्मच तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी टाकून पुरीला आपली मस्त एन्जॉय करायचं. अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया एका.